नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी मित्रांचे आपले या चॅनलवरती स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मी रोजच आपल्याला कापूस भावाबद्दल बिडकीन असेल, आपलं पैठण तालुका असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, औरंगाबाद असेल, या सगळ्या परिसरातल्या बातम्या आपण आपल्या या चॅनलवरती देत असतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण आहे गंगापूर तालुक्यामध्ये आणि तुर्काबाद खराडी या गावाचं नाव आहे, या गावामध्ये आहे आणि या गावामधून आपण जाणून घेऊयात की आज कापसाला काय बाजारभाव मिळालेला आहे. आपल्यासोबत व्यापारी पण आहे आणि शेतकरी पण आहे. तो आपलं नाव काय अगोदर? आपका नाम क्या है?
सोहेल कडू पठान.
तो कितने साल से आप कापूस खरीदी करते हैं?
बस 10 एक साल हो गए.
10 एक साल हो गए. तो पूरे 10 साल में से ये साल का अनुभव क्या रहा तुम्हारा कापूस खरीदी में अभी? मतलब कैसे शेतकरी आ रहे क्या कापूस लेके अभी बेच रहे क्या?
आते पण कम आते यार.
कम आते हैं, लेकिन जो हर साल कापूस निकलता है वो उतना नहीं है अभी, 100% नहीं है. तो कितना है फिर?
नहीं. कम है यार.
कम है, 50% डायरेक्ट कम हो गया अभी.
50%
तो क्या भाव दे रहे हैं अभी आप शेतकरी कापूस?
दे रहे 4000 से 800 तक.
4800 तक, 6800 तक, 6800 तक दे रहे आप भाव. क्या कापूस भाव बढ़ेंगे और?
क्या बता नहीं सकते.
बता नहीं सकते, बढ़ भी सकते हैं, उसका कोई बोल नहीं सकते है कि नहीं? तुम बोलेंगे कुछ? तुम कौन शेतकरी? तुम बोलते कुछ?
नहीं.
कापूस के बारे में? चला मित्रांनो, हे होते आज तुर्काबाद खराडीमधील 6800 रुपये हा तिथे कापूस भाव. धन्यवाद.